ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. रामयोगी वनवास भोगी, कधी पाहीन डोळे भरुनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. रानावनातला रंगीत हार, माझ्या रामाला शोभतो फार. रानावनातला रंगीत हार, माझ्या रामाला शोभतो फार. रामयोगी वनवास भोगी, कधी पाहीन डोळे भरुनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. फळा फळाला माझेच दात, कसा संशय आला मनात. फळा फळाला माझेच दात, कसा संशय आला मनात.
माझा भोळा भाव
तुला काय ठाव, माझा भोळा भाव तुला काय ठाव, घ्यावी सेवा ती गोड करुनिया. रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. माझ्या मनाला तुझाच छंद, आज आलास झाला आनंद. माझ्या मनाला तुझाच छंद, आज आलास झाला आनंद. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, रानावनात हिंडोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. भोळ्या शबरीची बोरे ही खाया, भोळ्या शबरीची बोरे ही खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. ध्यान बाई मला आवडले रामाचे ध्यान, आवडले रामाचे ध्यान बाई मला आवडले रामाचे ध्यान. पिवळा पितांबर फरजरी शेला, कपाळी शोभे केशरी टिळा.
पाठवले की आत्ता. काय करावं आता?
पिवळा पितांबर फरजरी शेला, कपाळी शोभे केशरी टिळा. हिऱ्याचे कुंडले छान, हिऱ्याची कुंडले छान बाई मला आवडले रामाचे ध्यान, बाई मला आवडले रामाचे ध्यान, बाई मला आवडले रामाचे ध्यान.
डले छान बाई
जोडी सुंदर राम सीता, बाजूस आहे लक्ष्मण भ्राता. जोडी सुंदर राम सीता, बाजूस आहे लक्ष्मण भ्राता. हातामध्ये धनुष्य बाण, हातामध्ये धनुष्य बाण बाई मला आवडले रामाचे ध्यान, बाई मला आवडले रामाचे ध्यान, बाई मला आवडले रामाचे ध्यान. अयोध्येचा राजा झाला प्रसन्न, त्याच्या पायी मारुती लीन. अयोध्येचा राजा झाला प्रसन्न, त्याच्या पायी मारुती लीन. मागूया कृपेचे दान, मागूया कृपेचे दान, बाई मला आवडले रामाचे ध्यान, बाई मला आवडले रामाचे ध्यान, बाई मला आवडले रामाचे ध्यान.
सुंदर आहे नाही हे?
मस्त आहे.
आपल्या ह्याच्या वहिनींचं आहे गाणं.
रंजना.
आज रंजना वहिनी
मगाचं पण ते ये रे माझ्या रामा मला आठवण आलेली.
नाही, रंजना वहिनी जाऊन आज बरोबर 1 वर्ष झालं.
हो.
अचानक. हो, म्हणजे काय तुम्हाला माहित नाही, लक्षात नाही.
माहिती आहे, पण वर्ष झालं काय?
हां, नाही, तिथीनं झालं ना काल का परवा दिवशी.
परवा दिवशी.
6 तारखेला झालं.
6 तारीख परवा दिवशी.
म्हणजे वाटतंय खरं इतकं सोपं नाही.
ते रे माझ्या रामा ते पण माहिती आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का की एक वर्ष नुसतं जाऊन झालं नाही, तर एक वर्षामध्ये त्यांचं घरही विकलं गेलं.
का?
हो, घर त्यांचं विकलं गेलं.
का?
गेलं गेलं गेलं, घर विकलं गेलं. आणि एक वर्षाच्या आत सगळं आठवणी सुद्धा त्यांच्या संपल्या.
हो.
म्हणजे आपण मी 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 म्हणतो सगळं घर माझं हे, माझं हे, माझं
होतं असेल.
होय होय.
ते सगळं आपण म्हणतो, पण झालं.
काही नाही.
हां, आणि मला असं वाटतं की मैत्रिणींना जेवढी, असं आपण म्हणू नये, पण मैत्रिणींना जेवढी आठवण आणि हुरहुर लागते ना, तेवढी इतरांना किती लागत असेल मला माहीत
आठवण
फॅमिली
नाही,
माहीत
मेंबर्स विसरून
पण नातेवाईकांचं मला माहीत नाही, पण मैत्रिणींना मात्र हुरहुर भयंकर लागते.
मैत्रीण लागते.
आपण दरवेळेला आठवण काढतो त्यांची, प्रत्येक भजनाच्या वेळेला आठवण
काढतो हो ना.
त्यांच्या गाण्याला.
काढतो. पण
आता मगाशी ये रे माझ्या रामा तेव्हा मला त्यांची आठवण आली.
नाही, पण तुम्हाला गंमत माहिती आहे का, ह्या सगळ्यापेक्षा सुद्धा आपण कोरोनाच्या काळामध्ये माझा आणि एक चॅनल आहे हेल्थ नॉवेल म्हणून, त्याच्यावरती आपण स्वरा भजनी मंडळ म्हणून ऑनलाईन म्हणून सुरू केलं होतं, केलं आहेच, म्हणजे अलीकडे माझंच दुर्लक्ष झालं आहे त्याच्याकडे. तर त्याच्यात प्रत्येक कमीत कमी एक मला वाटतं 1,500 गाण्यांमध्ये रंजना वहिनी आहेत.
आहेतच.
आहेतच.
किती म्हणजे त्यांच्या आठवणी आहेत आपल्याजवळ.
हो.
होय.
हां, त्या चॅनलमुळे आपल्या आपण आणि हे भजनी मंडळामुळं छान आठवणी त्यांच्या आपल्याजवळ राहिल्या.
जवळ आले.
एवढंच नव्हे तर भजनी मंडळमुळं, ह्या आपल्या स्वरा भजनी मंडळ ऑनलाईनमुळं त्या ऑनलाईन जिवंत आहेत असं वाटतं.
आहेत आहेत.
ऑनलाईन जिवंत आहे.
त्यांच्यासुद्धा पाहुण्यांना वगैरे बघायला आयुष्यभरासाठी ते झालं
मी आज सकाळी म्हटले त्यांचाच मला फोन यायचा सारखा फोन मला सारखा रंजना यांचा म्हटलं है ना.
ना. हां, आणि खरोखर म्हणजे मैत्रिणी जेवढी आठवण काढतात ना तेवढी येत असेल, नाही असं नाही आहे, पण मैत्रिणींना असं क्षणोक्षणी जाणवतं, आत्ता त्या पाहिजे होत्या, आत्ता ते पाहिजे होत्या, आपण हे केलं. आता पद्मजा वगैरे जेव्हा ह्या करत असतील ना, आता तिळगुळाचे हलवाचा दागिने त्या चौघीजणी बसून करायच्या, त्यांनासुद्धा रोज त्रास होत असेल, आठवण येत असेल.
हलव्याचे दागिने सगळं डिस्टर्ब झालं की त्यांचं.
अहो, त्यांचं घर विकलं गेलं.
हेम अलंकार पिवळा. नाना रत्नांची या माळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा.
नको.
नाना रत्नांची या माळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. पिवळा मुकुट किरीटी, पिवळे केशर लल्लाटी, पिवळ्या कुंडलांच्या गाठी, पिवळा कंठी वनमाळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. नाना रत्नांची या माळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. पिवळा कासे पीतांबर, पिवळा ब्रिदाचा तोडर, पिवळ्या घंटांचा गजर, पिवळ्या वाटा रुणझुणती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. नाना रत्नांची या माळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. पिवळे पदक करभूषण, पिवळे हाती कंकण, पिवळ्या मुद्रिकांचे लेणे, पिवळे करी शरचाप. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. नाना रत्नांची या माळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. पिवळा मंडप विस्तीर्ण, पिवळे मध्ये सिंहासन. राम सीता लक्ष्मण दास गातसे. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. नाना रत्नांची या माळा अलंकार शोभती. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा. राम सर्वांगी सावळा हेम अलंकार पिवळा.
त्या माझ्याकडे बघतच नाहीत. कुठं तर मी हसवलं तर काय करायचं? त्या एवढ्या गंभीर होऊन म्हणत असतात की नाही.
पण छान टाळ वाजवले त्या, मस्त वाजवतात.
नाही, त्या कायम टाळ छान वाजवतात, म्हणून मी त्यांना म्हणते की तुम्ही टाळ घ्या.
एक आणि
म्हणजे जरा स्लोच वाजवायला पाहिजे.
पण त्या माझ्याकडे बघतच नाहीत, मॅडम हसवल्या तर काय करायचं?
असं.
आणि तुम्ही गंभीरपणे म्हणू नये म्हणून मी हसत असते. म्हणजे समोरचा हसला की आपण हसतो, त्या माझ्याकडे बघतच नाहीत.
मला वाटलं मॅडम आता खूप करतात.